नमस्कार, Avita's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर इकडे मी प्लेटिंग केलेलं आहे सगळ्यांचाच आवडता झणझणीत चिकन रस्सा. गावरान नाही आहे पण गावरानपेक्षा कमी पण नाही आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे रस्सा एवढा तर्रीदार झाला आहे आणि झणझणीत झाला आहे. तर हे बनवण्यासाठी मी इकडे घेतलेलं आहे 200 ते 250 ग्राम चिकन आणि असं चविष्ट रस्सा बनवलेला आहे. रेसिपी शेअर करण्या अगोदर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर नक्की करा. तर इकडे मी घेतले आहे 2 कांदे. कांदे अगोदर आपण असे भाजून घेऊ. त्याच्यासाठी मी इकडे ना असं त्याला स्लिट केलं आहे, कट करून घेतलं आहे, म्हणजे तो आतपर्यंत भाजून यायला पाहिजे. त्याच्याने मस्त अशी चव येते आणि मंद आचेवरती असं आम्हाला तो फ्राय करून घ्यायचा आहे. तर इकडे घेतली मी कढाई. कढाईमध्ये मी टाकणार खोबरं. एकदा किसून घेतलं आहे मी खोबरं, सुकं खोबरं आहे, अर्धा वाटी घेतलं आहे आणि 2 कांदे. सो हे आहे वाटणासाठी. तर याला आपण असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इकडे मी टाकते 1 टेबलस्पून तीळ आणि अर्धा टेबलस्पून मी घेतला आहे खसखस. ह्याच्याने चव मस्त येते. तुम्ही चिकनच्या हिशोबाने इकडे प्रमाण जास्त करू शकता. तर ह्याला मी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेते. तर असं खुसखुशीत असं भाजून झालं आहे. तर आता आपण हे वाटण वाटून घेऊया. तर इकडे तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यात तुम्ही आलं लसूण पण टाकू शकता, पण मी आलं लसूण असं ठेचून घेतलं आहे त्यामुळे मी इकडे नाही टाकलं आहे. तर मी कांदा आणि जे वाटण आहे ते मी एकदम बारीक, म्हणजे पाणी जास्त नाही टाकायचं, 2 चमचे मी पाणी ह्याच्यात ॲड करणार आणि असं घट्ट असं मी वाटून रेडी करणार. तर इकडे मी घेतली कढाई. कढाईमध्ये मी ॲड करते 3 टेबलस्पून ऑइल. तेलात काही कंजूसी नका करू. तर इकडे ॲड करते मी 1 बारीक चिरलेला कांदा आणि एक अशी स्लिट करून घेतली आहे मिरची. तर ह्याला थोडंसं परतून घेऊया. तर चिकन मी घेतलं आहे सांगितल्याचप्रमाणे 200 ते 250 ग्राम, जास्त नाही घेतलं आहे. तर इकडे घेतलं आहे मी आलं लसण आणि मिरचीचा असा ठेचा बनवून घेतलेला आहे. ह्याच्याने मस्त चव येते. तर तुम्ही जी जिंजर गार्लिक पेस्ट आहे ती स्किप करा इकडे, कारण त्याच्याने थोडीशी चव डिफरंट होते. मस्त असं परतून घेऊया. आता मी चिकन जस्ट मॅरिनेट केलं होतं, मीठ लावलं होतं, हळद आणि आल्या लसणाची पेस्ट. तुम्ही इकडे पाहिजे तर आल्या लसणाची पेस्ट अवॉइड करू शकता, इन केस तुम्ही वाटणामध्ये टाकत असेल तर.
ह्याला आता आपण मस्त परतून घेऊया. मिक्स करायचं आहे, म्हणजे जी फोडणी दिलेली आहे ती पूर्ण चिकनला अशी लागली पाहिजे. तर मस्त असं आपण ह्याला मिक्स करून घेऊ. आता मी ह्याच्यात पाणी ॲड नाही करणार आहे. तर ह्याला आपण बिना पाण्याचंही शिजवून घ्यायचं आहे अगोदर. मस्त असं हे मिक्स झालेलं आहे, म्हणजे फोडणी दिलेली आहे ती मस्त अशी सगळ्या चिकनला अशी लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यावरती घेणार आहे झाकण. झाकण ठेवून ह्याच्यावरती मी 1 वाटी पाणी घेणार आहे. पाणी एकदम गरम व्हायला पाहिजे असं आम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे चिकन, म्हणजे आतमध्ये पाणी सुटेल चिकनला. तर 1 वाटीच मी घेतली आहे. तर आपण ओपन करून बघू. हे पाणी त्याच्यात मी टाकते, बघा पाणी सुटलेलं आहे चिकनला. हे आता 1 वाटी पण मी ॲड केले आहे. आता परत एकदा आपण याला शिजवून घेऊ. बघू शकता चिकन मस्त असं शिजतात. मिक्स करून घेते. तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही चिकन घरी कसं बनवता, चिकनचा रस्सा, म्हणजे मी पण ट्राय करू आणि तुम्हाला ते पण रेसिपी शेअर करू तुमच्यासोबत, तुमच्या नावासोबत. तर इकडे मी वाटण एकदा परतून घेते, म्हणजे भाजून घेते. तर इकडे घेतले मी 3 चमचे ऑइल, त्याच्यात मी टाकते वाटण. मस्त असं मी घट्टसर वाटण वाटून घेतलेलं आहे. ते मला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे ग्रेव्ही आहे ती थोडीशी थिकनेस आणायला पाहिजे. तेल सुटेपर्यंत मला हे आता भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडे बबल्स यायला सुरू झालेले आहे. ह्याच्यात मी आता टाकते मसाले. तर इकडे घेतला मी 1 टेबलस्पून असा रेड चिली पावडर, 1.5 टेबलस्पून कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा असा गरम मसाला. तर गरम मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसालासुद्धा इकडे वापरू शकता. ह्याला तर मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत ह्याला आपण फ्राय करून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी आता थोडंसं पाणी टाकते. मिक्सरमध्येच मी पाणी घेतलेलं आहे. मस्त असा परतून घेऊया. खूप खमंग असा वास येतोय. तर ह्याला आता तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही, मस्त असं तेल रिलीज झालेलं आहे. आपला मसाला आता इकडे रेडी आहे.
आता मी हा जो मसाला आहे तो मी चिकनमध्ये घालणार. चिकन पण मस्त असं शिजलेलं आहे. आता मी तो मसाला ॲड करते. मस्त असा चिकनचा जो मसाला आहे तो आपण भाजून घेतला ना की त्याला तर्री मस्त येते, छान वाटते आणि चवसुद्धा खूप चांगली येते. आता मी ह्याच्यात ॲड करणार पाणी. मी इकडे गरम पाणी घेतलेलं आहे, तर शक्यतो तुम्ही गरम पाणीच यूज करा. जेवढं पाणी पाहिजे तेवढं तुम्ही इकडे ॲड करू शकता. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे किंवा घट्ट अशी ग्रेव्ही पाहिजे त्याच्या हिशोबाने मी इकडे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि आता ह्याला उकळ आणायची आहे, चांगली उकळ यायला पाहिजे. आता ह्याला बंद करून आपण उकळ आणू एक. तुम्ही बघू शकता मस्त अशी तर्री पण सुटलेली आहे आणि चिकन आपलं रेडी आहे. आता मी याच्यात मीठ टाकते. मीठ आपण अगोदरसुद्धा चिकनला टाकलेलं होतं, त्याच्या हिशोबाने तुम्ही मीठ इकडे घाला. कोथिंबीर आणि आपलं चिकन इकडे रेडी आहे टू सर्व. पण त्याच्या अगोदर मी याला बंद करून ठेवणार आणि 10 मिनटं सेट करायचं आहे, म्हणजे त्याच्याने मस्त असं ते सेट होतं आणि झणझणीत तर्री तयार होते. तुम्ही बघू शकता मी असं 10 मिनटं ठेवली होती, मस्त असा कलर आलेला आहे, पूर्ण तर्री अशी वरती दिसते. चिकन आपलं झणझणीत चिकनचा रस्सा रेडी आहे इकडे टू सर्व. तुम्ही राईससोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्हाला जशी पाहिजे त्याच्याने तुम्ही इकडे खाऊ शकता. मी इकडे तांदळाची भाकरी केली होती आणि तांदळाच्या भाकरीसोबत मी सर्व केलेली आहे. तुम्ही जास्त चिकन कशाने खातात, म्हणजे भाकरी कुठली भाकरी ते पण मला कळवा. तर हे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.